नमस्कार मंडळी, मी संजना. TOD मराठीनं सुरू केलेल्या कौन जनतेच्या या भागात आपलं स्वागत. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत.
आमच्या आमदाराला मंत्री नाही केलं तर गाठ तुमच्या या भोजापूरशी आहे हे लक्षात ठेवावं.
या ठिकाणी जागतिक लेवलचं कुस्ती संकुलन झालेलं आहे.
भोसरीमध्ये की भारतात कुठं तालीम नाही.
हे भगवा झेंडा असाच सूर्यचंद्र असेपर्यंत हे गाव ठरवेल तो आमदार होतो. आम्ही राम मंदिर हिंदुस्थानात बांधायचं नाही तर काय अफगाणिस्तानात बांधायचं का? या गावचा इतिहास मोठा आहे. हवेली तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे आणेवारीच्या दृष्टीने. या ठिकाणी चार आमदार झाले, चार महापौर झाले. जशी गावाची प्रगती चांगली आहे, एकी आहे या गावची. हे गाव ठरवेल तो आमदार होतो. कुस्तीची परंपरा आहे. वारकरी संप्रदाय तर इतका मोठा आहे की माऊलींचा जो पालखी सोहळा आहे त्याचे जनक, त्यांची शिस्त ही भोसरीकर माऊलींनी लावली. त्यांच्या अंडर हा पालखी सोहळा चालतो, त्या त्याला शिस्त यांनी लावली. आणि काय प्रॉब्लेम निर्माण झाला की शितोळे सरकार माऊलींच्या आणि तंबूमध्ये यायचे आणि मग त्यांचा निर्णय घ्यायचा आणि मग ते सरकार तो सोहळा चालवायचे.
आता अ, गावाच्या राजकारणाबद्दल, राजकारणाचे पार्श्वभूमी म्हणा किंवा सध्याचं राजकारण, त्याच्यावर काय बोलाल?
या गावामध्ये आहे ना, राजकारण्यांनी ह्या गावच्या मूळ लांडगे, लोंढे, गव्हाणे, गवळी यांच्याकडूनच्या ज्या जमिनी घेतल्या ह्या जमिनीवर मिल्ट्री मिल्ट्रीनं एरिया टाकला, एम आय डी सीने एरिया टाकला, प्राधिकरणाने एरिया टाकला. जगामध्ये हे भोसरी असं एकच गाव आहे आणि ज्याचा मला अभिमान आहे की आपलं सर्वस्व देशासाठी देणारं हे गाव आहे. सर्व जमिनी आहेत, फक्त राहायला राहण्यासाठी म्हणून घरं एवढीच जागा भोसरीकरांनी ठेवलेली आहे. भोसरीकरांच्यामुळं हा जो भोस भोजापूर म्हणून हा पूर्वी प्रसिद्ध होता हा भाग, हा ह्या भागामध्ये अख्ख्या भारतामधून लोक आलेले आहेत, म्हणून ह्या भागाला छोटा भारत असं म्हणतात. ह्या भागामध्ये सर्व भारताच्या कानाकोपऱ्यामधून लोक आलेले आहेत, आपलं पोट भरत आहेत. अत्यानंदानं पोट भरून नुसतं पोट भरत नाहीत, आपली प्रगती करत आहेत. या बो भोजापूरच्या गावठाणापासून पाच किलो प मीटरपर्यंत पाच इंचसुद्धा अशी जागा सापडणार नाही की जी मोकळी आहे. संपूर्णपणे ह्या भोसरीतील सर्व चांगल्या मनोवृत्तीच्या लोकांमुळं ह्या भारतीयांना एक चांगली जीवन जगण्याची संधी मिळालेली आहे. म्हणून आम्हाला ह्या भोजापूरचा खूप खूप अभिमान आहे. मी तीन तरी खेळाडू संघामध्ये असतात, भारतीय संघामध्ये, महाराष्ट्राच्या संघामध्ये अगदी नक्की असतात, त्यामध्ये काही फरक हे नाही. आणि मुलांना आजही तुम्ही इथं तालीम आहे, अशी तालीम आहे या भोसरीमध्ये की भारतात कुठं तालीम नाही. एक नंबरची तालीम या ठिकाणी आहे आणि या तालमीमुळं आज नवनवीन पैलवान तुम्हाला तयार झालेले दिसत आहेत. तो बॅडमिंटनपटू या ठिकाणी तयार होत आहेत, मोठे अगदी चांगले बॅडमिंटनसाठी सोय केलेली आहे. गाडा, बैलगाडा हा या गावाचा आत्मा आहे, आत्मा, परंपरा नाही, हा आत्मा आहे. बैलगाडा व्हावा शर्यती सरकारनं त्या गंगवालनं बंद केल्या, डॉक्टर गंगवालनं अगदी त्याच्या ह्यानी बंद केल्या. पण ह्या गावातल्यामुळं भारतीय लोकांचं एक नवीन कल्याण झालेलं आहे, शेतकरी लोकांचं. ह्या गावातल्या आमदारानं mahesh dada landge यांनी अगदी जीवाचं रान करून ह्या बैलगाड्या कोर्टाशी अगदी व्यवस्थित न्याय पद्धतीनं झगडून त्यांनी न्याय घेऊन बैलगाड्याचा हा कार्यक्रम चालू केला आणि परत एकदा ह्या भोसरीला वैभव आणून दिलेलं आहे. हे आमच्या या mahesh dada landge आमदारांचं काम आहे आणि ह्या गाड्या अशाच चालू राहाव्यात अशीच ह्या भोसरीतील ग्रामस्थांची सगळ्यांची इच्छा आहे. मागणी तर आहेच, पण इच्छा आहे, त्यासाठी जे लागेल ते आमच्या या भोसरीतील करतात. खेळाडू म्हणून सर्व काही ह्या भागामध्ये आम्ही करत असतो. कुठलाही गरीब माणूस इथं, अगदी तुम्हाला सांगतो, करोनाच्या काळामध्ये जवळजवळ रोज पाच हजार दहा हजार लोक ओळीने असे येऊन त्यांना जेवणाची सोय केली जात होती. फक्त हे भोसरीमध्ये घडत होतं, कारण ह्या भोसरीतले लोक वारकरी समाज जास्त आहे, जवळजवळ नव्वद टक्के वारकरी समाजानं करोनावर मात केली इथं. आम्हाला याचा अभिमान आहे. कुठल्याही रस्त्यावरच्या माणसाला फिरू दिलं नाही, कोण कुठल्या पोलिसाला अशी वेळ आणलेली नाही या फक्त भोसरीमध्येच. अपेक्षा हे आहेत की हिंदू धर्म, हिंदू धर्माच्या वाढीसाठी त्यांनी प्रयत्न करावेत, ते करतायत, अपुरे आहेत असं म्हणत नाही, पण त्यांना जनतेनं साथ द्यावी. जनतेनं जर साथ दिली नाही तर ते काही करू शकत नाहीत. त्यांच्या मनात पुष्कळ आहे, आमचा त्यांचा काय हे नाही, काय आम्ही काय म्हणत नाही की मुद्दाम आम्ही त्यांची स्तुती करत नाही, पण आमच्या गावाला जे कळतंय की आमचा आमदार हा, आम्ही आमदारासाठी आम त्याचा मतदारसंघ आम्ही त्याचा आम्ही बघू, आमच्या आमदारानं महाराष्ट्र बघावा अशी आमची त्याची इच्छा आहे. आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, आमच्या आमदाराला जर मंत्री नाही केलं आमच्या आमदाराला मंत्री नाही केलं, आमच्या आमदाराला मंत्री नाही केलं तर गाठ तुमच्या या भोजापूरशी आहे हे लक्षात ठेवावं.
mahesh dada landge यांनी या शहरामध्ये I T park आणला. महेशदादांच्या योगदानामुळं या पालिकेचा जो स्पोर्ट्स विभाग आहे तो आज चमकतोय. या ठिकाणी जागतिक लेवलचं कुस्ती संकुलन झालेलं आहे, कराट्याचा हॉल झालेला आहे, टेनिस हॉल आहे, कबड्डीचं अत्याधुनिक मैदान की ऑलिम्पिकमध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी सामने घेतात अशा प्रकारचं मैदान या गावाला लाभलेलं आहे. हे सर्व कार्य या महेशदादांच्या आणि योगदानातून या ठिकाणी झालेले आहे. जवळजवळ सहाशे वर्षानंतर या ठिकाणी राम मंदिर निर्माण झालं. जर हे हिंदुत्ववादी सरकार आलं नसतं त्या ठिकाणी राम मंदिर झालं नसतं. आम्ही राम मंदिर हिंदुस्थानात बांधायचं नाही तर काय अफगाणिस्तानात बांधायचं का? तमाम हिंदूंनी मराठ्यांनी एकत्र होऊन देश आणि महाराष्ट्र पुढे न्यावा अशी ही माझी संत चरणी प्रार्थना आहे. आपण जाती येतील जातील, माणसं येतील जातील, पुढारी येतील जातील, हा देश टिकला पाहिजे, हा धर्म टिकला पाहिजे, हा समाज टिकला पाहिजे, इथं एकी नांदली पाहिजे. छत्रपतींनी सर्व स- अठरा पगड जाती एकत्र करून मोगलांचं राज्य उलथून लावलं. इथं काय चाललेलं आहे आपल्याकडं? एका एका नेत्या नेत्याला आपल्या खुर्चीची काळजी पडलेली आहे. गरीब लोकांच्या आणि बांधवामध्ये हे तंटे लावून हे आपल्या पोळ्या बांधायचं चाललेलं आहे. तरी पण मला तमाम मराठ्यांना आणि हिंदूंना एकच कळकळीची विनंती करायची की जो देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी, जातीसाठी आणि आपल्या मानवतेच्यासाठी, समाजासाठी जो त्याग करेल त्याच्यासाठी उभं राहावं. पैसे हे सर्वांचं खावं, मग फक्त यांनाच द्यावे आणि राष्ट्र आणि ह्यो ह्यो घंटा, हे भगवा झेंडा असाच सूर्यचंद्र असेपर्यंत फडकत राहावा अशी मी संतचरणी प्रार्थना करतो आणि तमाम हिंदू बांधवांना हात जोडून विनंती करतो की या ठिकाणी मराठ्यांचं, हिंदूंचं, हिंदुत्ववाद्यांचं सरकार हे सूर्यचंद्र असेपर्यंत असलं पाहिजे अशीच मी सर्वांना विनंती करतो.